नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले काही जिल्ह्यांमधील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कापसाला कुठल्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो संगमनेर. आवक आहे 130 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर भद्रावती, आवक आहे 618 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6885 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6970 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस AKH4 लांब स्टेपल, आवक 412 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, कापूस लोकल, आवक आहे मित्रांनो 406 क्विंटलची. कमीत कमी दर 5580 रुपये, जास्तीत जास्त दर 7230 आणि सर्वसाधारण दर 6970 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, कमीत कमी दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 7125 रुपये प्रति क्विंटल. आवक आहे 109 क्विंटलची. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस लोकल, 1042 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6910 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6750 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, आवक आहे 3270 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 6920 रुपये, कमीत कमी दर 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा, आवक आहे मित्रांनो 3445 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, कापूस लोकल, आवक आहे 1638 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6860 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 35 क्विंटलची. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6050 रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, 230 क्विंटलची आवक आलेली असून मित्रांनो कमीत कमी दर आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक आहे 1610 क्विंटलची. कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, जिल्हा वर्धा. आवक आहे मित्रांनो 6000 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7140 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा 1980 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा. कापूस मध्यम स्टेपल कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. आवक आहे 5700 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो भिवापूर कापूस वरलक्ष्मी. आवक आहे 400 क्विंटलची. कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.